विचारा वाचून न पविजे समाधान. ज्याच्या जीवनात विचार आहे त्याला समाधान आहे, ज्याच्या जीवनात विचार नाही त्याला समाधान नाही. आता तुम्ही म्हणाल महाराज जर म्हणतात विचाराशिवाय समाधान नाही, तर माई आमच्या जीवनात विचार नाही असं तुम्हाला वाटतंय का हो? सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, दिवसापासून रात्रीपर्यंत, उजेडापासून अंधारापर्यंत, जन्माल्यापासून मरेपर्यंत, बालपणापासून म्हातारपणापर्यंत, घरापासून कीर्तनापर्यंत, कीर्तनापासून घरापर्यंत आमच्या डोक्यात काय आहे?
विचार.
विचारच आहे ना हो. आमचा विचार काय थांबलाय का? तुमचा आमच्या सगळ्यांच्या डोक्यात विचार आहे. आता सध्या सगळ्यांच्या डोक्यातला विचार सांगू का मी?
kirtan
कशा पटकन बोलायला लागले तुम्ही, कारण तुम्हाला माहिती आहे मायने ओळखण्याच्या अगोदर सांग. आणि वक्त्याकडे म्हणजे सायकोलॉजीचा अभ्यास असावा, हा त्याला मानसशास्त्र असं म्हणतात. वक्ता नुसता वक्ता नसावा, वक्त्याला चेहरे ओळखता आले पाहिजे श्रोत्यांचे, हो. आणि त्याच्यासाठी सायकोलॉजीचा अभ्यास असावा लागतो आणि तो माझा परिपूर्ण आहे. म्हणून मी आता तुम्ही काय विचार करता हे सगळं सांगू शकते, पण एका पॉकेटात एवढे जमणार. विठ्ठल विठ्ठल. हो, आपल्या सगळ्यांचा सध्या एकच विचार आहे, सांगू? काय करू कसं करू कसं होतं कसं झालं, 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 काय करू झालं का पाठ? आपल्या सगळ्यांचा सध्या एवढाच मंत्र आहे, काय करू कसं करू कसं होतं कसं झालं, एवढाच विचार चालू आहे.
कसं झालं?
याच्या पलीकडे दुसरा विचार नाही. मग आमच्या डोक्यातले विचार थांबलेले नाहीत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, विचार असा करा की जो विचार तुम्हा आम्हाला यशापर्यंत पोहोचवेल. एका वाक्यात कीर्तनातलं एवढं वाक्य सोबत घेऊन जा, एक विचार तुम्हाला घडवतो आणि एक विचार तुम्हाला बिघडवतो. तुम्ही मोठे बनत असाल एका विचाराने, तुम्ही महान बनत असाल एका विचाराने, आणि तुम्ही लहान बनत असाल एका विचाराने. विचार तुम्हाला सुखी बनवतो आणि विचार तुम्हाला, हो, तुम्ही विचाराने ठरवलं तर सुखी आहे आणि विचाराने ठरवलं तर दुःखी आहे. एक सांगू का, तुमचं सुख आणि तुमचं दुःख तुमच्या परिस्थितीवर नाही, तुमच्या मनस्थितीवर अवलंबून आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
हा, कसं सोप्या भाषेत सांगते मी तुम्हाला, पटेल असं सांगते. विचार कसा करा, समजा तुम्ही लग्नाला गेल्या, जातात ना, पटकन बोला, शेजारीची शपथ आहे, जातात ना लग्नाला? हा, मावशी आजी लग्नाला गेल्या, बरोबर ताई? लग्नाला गेल्यानंतर तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये दोन तोळ्याची सोन्याची पोत घातली, बरोबर? दोन तोळ्याची पोत घालून तुम्ही लग्नाला गेल्या, तुम्हाला काही दुःख आहे का? अजिबात नाही. तुमच्या गळ्यामध्ये दोन तोळ्याची सोन्याची पोत आहे, तुम्ही लग्नाला पोहोचल्या. लग्नाला पोहोचल्यानंतर तिथे पाहुणे रावळे यायला सुरुवात झाली, तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी मैत्रिणींशी पाहुण्यांशी गप्पा मारायला लागल्या. गप्पा मारता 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 तुमची चर्चा चालू असताना तेवढ्यात गेटमधून एक जणीन पाच तोळ्याची पोत घालून येताना तुम्ही पाहिली. तुम्ही तिच्याकडे पाहिलं, तिच्या गळ्यातली, आता इमानदारीनं सांगा, तुम्ही तुमच्या गळ्यातली पोत पाहतात का?
कुणाच्या? कुणाच्या? तिच्या. हा, तिच्या गळ्यातली पोत पाहून तुम्हाला सुख होतं का दुःख हो?
सुख दुःख समान
काय होतं? दुःख होतं. आता मला सांगा मावशी, आपल्या दुःखाला कारण ती की आपण? कोण? आपण. तिची काही चुकी? तिचा काही दोष नाही. दुःखाला कारण कोण? आपण, बरोबर? आपला विचार. हा, आता फॉर्म्युला सांगू का तुम्हाला माझा सुखी राहण्याचा? आता ऐका, परिस्थिती तीच आहे, पण विचार आणि मनस्थिती कशी बदलवते ते पहा. त्याच परिस्थितीत तुमच्या गळ्यामध्ये दोन तोळ्याची सोन्याची पोत आहे, बरोबर? आता माझ्या फॉर्म्युल्यानं जीवन जगायला सुरुवात करा. दोन तोळ्याची पोत घालून तुम्ही लग्नाला गेलात, बरोबर? पाच तोळ्याची पोत घालून बाई येते, परिस्थिती तीच आहे, लग्न तेच आहे, पाहुणे तेच आहे, बाई तीच आहे, तुम्ही त्याच आहे, आणि येणारी पाच तोळ्यावाली बाई तीच आहे. आधीच्या विचाराने तुम्हाला दुःख दिलं, आत्ताच्या विचाराने सुख कसं मिळेल पहा. पाच तोळ्याची पोत घालून बाई येते, तुम्ही बसल्या, तिच्या गळ्यातली पाच तोळ्याची पोत ती मध्ये एंट्री करते, तिच्याकडे पाहायचं सुद्धा पाहायचंच नाही. मग कोणाकडे पाहायचं? जी काळ्या मण्याची घालून आली तिच्याकडे, जी एका तोळ्याची घालून आली तिच्याकडे, तिच्याकडे पाहायचं आणि स्वतःला सांगायचं, अरे हिच्याकडे एकच तोळा, मायकडे. <laughs> आता सांगा तुम्हाला सुख होईल का दुःख? आता काय होईल? काय होईल? सुख. परिस्थिती बदलली की विचाराने मनस्थिती बदलवली? काय केलं विचाराने?
माणूस
हा, परिस्थिती तीच आहे, विचाराने मनस्थिती बदलली आणि विचाराने मनस्थिती बदलल्यामुळे दुःखाच्या ठिकाणी तुम्हाला सुख झालं. आता तुम्हाला सांगते, तुम्ही दहा लाखाच्या गाडीत चालले, उगाच पंधरा लाखाची गाडी पाहायची नाही. मग जो दहा लाखाच्या गाडीत चालला त्याने पाच लाखाच्या गाडीवाल्याकडे पाहायचं, याच्याकडे पाचच लाखाची, माझ्याकडे दहा लाखाची. जो पाच लाखाच्या गाडीत चालला त्याने दहा लाखाची गाडी पाहायची नाही, त्याने आपली मोटरसायकलवाल्याला पाहायचं, याच्याकडे टू व्हीलर मोटरसायकल आहे, माझ्याकडे फोर व्हीलर आहे. जो मोटरसायकलवर चालला त्याने कोणाकडे पाहायचं?
सायकलवाले.
हा, याच्याकडे ओनली सायकल, माझ्याकडे मोटरसायकल. आता जो सायकलवर चालला त्याने कोणाकडे पाहायचं?
पायी चालणार आहे.
अहो तुम्हाला kirtan कळालं, मी जाऊ का घरी? जो सायकलवर चालला त्याने पायी चालणाऱ्याकडे पाहायचं, अरे हात पायी चालला, माझ्याकडे तरी सायकल. बरं, आता जो पायी चालला त्याने कोणाकडे पाहायचं?
अनवाणी पायावर
अं?
ज्याच्या पाय चप्पल
आता जो पायी चालला त्याने कोणाकडे पाहायचं? वाह, आईने काय गोड उत्तर दिलं. ज्याला देवाने पायच दिले नाही त्याच्याकडे पाहायचं आणि काका समाधान मानायचं, अरे याच्याकडे तर पाय सुद्धा नाही, देवाने मला निरोगी शरीर दिलं, देवाने मला पाय दिले, पायाच्या बळावरती मी जगात कुठेही जाऊ शकतो, याला तर पाय सुद्धा नाही, त्याच्याकडे बघा आणि समाधान म्हणा. परिस्थिती नाही बदलत, विचार आणि मनस्थिती बदलता येते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा, म्हणून एक विचार घडवतो, एक विचार बिघडवतो. हो, तुमचा एक विचार कुणाचा तरी जीवन घडवू शकतो आणि तुमचा एक विचार जीवन बिघडवू शकतो. एक कुंभार दादा होते बरं का. त्या कुंभार दादाने माती घेतली, कालवायला सुरुवात केली आणि ती माती तुडवत असताना दोन कुंभार येथे, एक कुंभार फिरत्याचा कावरती देसी मातीला का विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. हा कुंभार तूच घडविसी तूच फोडीसी, तूच घडविसी तूच फोडीसी, नकळे यातून काय जो दिसी. फोडतोय तोच, घडवतोय तोच. तूच घडविसी, जन्माला तोच घालतो की नाही. तूच फोडीसी कुरवाळीसी तू तूच काढीसी, नकळे यातून काय जोडीसी, देसी डोळे परिनिमिसी, तया पुढे अंधार, तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. हो, काय गोड म्हटलंय हो महाराजांनी, किती गोड सांगतात ना. घडवतो तूच घडविसी, देवा तू कुंभार आहेस, घडवतोय तूच. तूच फोडीसी, आपण म्हणतो की नाही देवाला, जन्माला तूच घातलंस, मारतोही तूच. कुरवाळीसी तू जवळही तोच घेतो. तूच ताडीसी, लोटतोय दूर तूच, आम्हालाच कळत नाही. देवा नकळे तुनी काय जोडीसी, काय माहिती नाही तुला काय जोडायचं आहे. कधी कधी आम्हालाही प्रश्न पडतो. देसी डोळे परिनेमिसी, डोळे देतोस पण परिनेमिसी तया पुढे अंधार. डोळे देऊन सुद्धा कधी कधी अंधार निर्माण करतोस रे तू. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. तो एक कुंभार आहे. दुसरा कुंभार मडके घडवणारा. माती तुडवत होता. माती तुडवता तुडवता चिखल तयार केला आणि विचाराला काय बनवू या मातीपासून. आतापर्यंत मडके बनवले, तो मातीचा गोळा तयार केला. विचार सांगते मी, लक्षपूर्वक ऐका. मातीचा गोळा तयार केला, काय बनवू? आयुष्यभर मडके बनवले, काहीतरी वेगळं बनवू म्हणून विचार मनात आला, या मातीपासून चिलीम बनवायची. काय बनवायची? चिलीम. आयुष्यभर मडके बनवले, पण आता काय बनवायची? या चिलीम. त्या मातीच्या गोळ्याला चिलीमचा आकार द्यायला लागले कुंभार दादा. अर्धी चिलीम बनवून झाले आणि कुंभाराच्या मनात विचार आला. विचार सांगते बरं, अरे आयुष्य गेलं मडके बनवण्यात, मडके सोडून काही बनवलं नाही, आणि आयुष्याच्या शेवट चिलीम बनवायची नको, चिलीम बनवण्यापेक्षा मडकाच बनव. अर्धी बनवलेली चिलीम मोडली, पुन्हा गोळा तयार केला. ते मोडणं घडवणं, त्या मातीच्या मनात विचार आला, हे काय करतंय कुंभार दादा असं मोडतंय घडवतं मोडतंय घडवतं. ती माती त्या कुंभाराला म्हटली, माटी कहे कुंभार से. काय म्हणते ती कुंभार दादा, काय रे म्हणे मगाशीपासून चालू आहे, घडवतो मोडतो घडवतो मोडतो घडवतो मोडतो, काय करतोय तू? म्हणे अगं माती, तुझ्यापासून मी काहीतरी बनवण्याचं ठरवलं होतं. काय? अगं मी तुझ्यापासून चिलीम बनवत होतो, अर्धी चिलीम बनवली होती, माझा विचार बदलला म्हणून मी ती मोडली, आता मी तुझ्यापासून माठ बनवतोय. एवढं ऐकलं आणि ती माती शांत झाली, दोन मिनिटासाठी स्तब्ध झाली. काय म्हटला कुंभार दादा? अरे मगाशी माती तुझ्यापासून मी चिलीम बनवणार होतो, माझा विचार बदलला, मी चिलीमचा आकार मोडला, आता तुझ्यापासून मी मडकं बनवतोय.
ती माती म्हटली, कुंभार दादा खरं सांगू का, तुझा फक्त विचार बदलला रे, माझं संपूर्ण जीवन बदललं. कुंभार दादा तुझा फक्त विचार बदलला, माझं संपूर्ण जीवन बदललं. कसं? अरे तू जर चिलीम बनवलं असतं माझ्यापासून, चिलीम बनवली असती तर मी स्वतः तापले असते आणि चिलीम पिणाऱ्या पिणाऱ्यालाही तापवलं असतं. आता तुझा विचार बदलला, तुम्हाला चिलीम बनवण्याऐवजी माठ बनवायचं ठरवलं. मी स्वतः थंड राहील आणि थकून आलेल्याला सुद्धा थंड पाणी देईल. माझंही जीवन बदललं. विचार तुझा बदलला पण जीवन माझं बदललं. एक विचार आहे, तुमचा विचार तुम्हालाही घडवतो आणि तुमचा विचार इतरांनाही घडवतो. तुमचा विचार इतरांनाही बिघडवतो आणि तुमचा विचार स्वतःलाही बिघडवतो. म्हणून जीवनाचं जर डायग्राम असेल तर ती फक्त तुमच्या विचाराभोवती फिरते. मग या विचारावरती किती विचार माझ्या सेना महाराजांनी केला असेल की माणसाला घडवण्यासाठी कारणीभूत आहे तो विचार. मग तो विचार कसा केला पाहिजे याचा जेव्हा विचार सेना महाराजांनी केला तेव्हा कसा विचार करा.
करा हाची विचार, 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 करा हाची विचार. तरा भव सिंधु पार, करा संताची संगती, करा संताची संगती, करा संताची संगती, करा संताची संगती. तरा भव सिंधु पार, तरा भव सिंधु पार, तरा संताची संगती, तरा संताच्या संगती, तरा संताच्या संगती, तरा संताच्या संगती.
करा हाची विचार, करा हाची विचार, तरा भव सिंधू पार, पार तरा भव सिंधू पार. करा हाची विचार, करा हाची विचार, तरा भव सिंधू पार, पार तरा भव सिंधू पार, पार पार.
हो, संपूर्ण जीवन विचाराच्या भोवती फिरतं. म्हणून सेना महाराज म्हणतात विचार हाच करा, करा हाची विचार, तरा भवसिंधू पार. हो, म्हणून विचार हाच करा जो पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरी शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाही मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. आयुष्य संपून जातं, विचार कोणता करावा कळत नाही माणसाला. बालच तावत क्रीडासक्त तरुणस्तावत तरुण रक्त वृद्धस्तावत चिंतामग्न पारे ब्रह्मणी कोपीन लग्न. आयुष्य संपून गेलं, नाही कळालं विचार कोणता करावा. सेना महाराजांनी सांगितलं हाच विचार करा, तरा भव सिंधू पार. विचार करून काय करा, धरा संतांची संगती, संतांच्या संगतीत राहा. का संतांच्या संगतीत राहा? त्याचं कारण आहे संत स्वतः घडतात, आपल्याला घडवतात. संत कृपेनं अर्धक्षण घडतात, संतांची संगती तेने होय शांती महत पापा. हो, आपण सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी.